नमस्कार मित्रो, मी आता शेवगा प्लॉट 1मध्ये आहे. एक 8 दिवस झाले थंडीचं प्रमाण खूप आहे. ह्या 2-3 दिवसात जसं आहे दिवस वाढत चालेल थंडीचं प्रमाण आहे. आणि आता हवामान खात्याचा अंदाज आहे 29-30 ढगाळ वातावरण राहील किंवा 25पासून ढगाळ वातावरण राहील. त्यासाठी आता प्रिकॉशन म्हणून काल एक फवारणी केली आहे, चिलमिक्स. चिलमिक्स म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट आहे, चांगला आहे, एक्सलंट आहे. आणि त्याच्यामध्ये इसाबेन घेतलेलं आहे. इसाबेन मी नेहमी म्हणतो, इसाबेनचं फार महत्त्वाचं कार्य आहे आणि फुल अवस्थेमध्ये इसाबेन एक फार म्हणजे फार आवश्यक आहे. हे काय करतं इसाबेन, फुलकळी किंवा फूल इतकं स्ट्रॉंग बनवतं. त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड आहे आणि मुळाचं फंक्शन, फांद्याचं फंक्शन अतिशय सुंदर बनवतं. म्हणून थंडीपासून याला बचाव होण्यासाठी आणि फुलकळी जास्त निघण्यासाठी म्हणून काल एक मायक्रोन्युट्रिएंट आणि इसाबेनची स्प्रे घेतलेले आहे. इसाबेन प्रति 600 लिटरच्या ब्लोअरला 900 ml घेतलं आणि चिलमिक्स आहे ते 500 ग्रॅम घेतलं. चिलमिक्स शेवग्याला, शेवगा सोडून बाकी ठिकाणी 1.5 ग्रॅमचं घ्या, शेवग्याला मात्र 1 ग्रॅमच्या पुढे नको, का ते शेवग्याला स्कॉर्चिंग होण्याची भीती असते. त्याच्यानंतर थंडीमुळं सल्फर सोडलेलं तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर काल ह्याला एक मॅग्नेशियम सल्फेट, 4 एकरचा प्लॉट आहे, हे 2 प्लॉट आहेत, ते 4 एकरचा प्लॉट आहे. मॅग्नेशियम सल्फेट एक बॅग म्हणजे 25 किलो. आणि आपण घरी मायक्रोन्युट्रिएंट बनवलं आहे. काय होतं मार्केटमध्ये मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं म्हटलं, सूक्ष्म अन्नद्रव्य खत जे लिक्विड किंवा पावडर फॉर्म, ते आपल्याला 500-600 रुपयापर्यंत पडत असतं. ह्याच्यामध्ये एक सोल्युशन आहे, एक 25 kgचं मॅक्सचं एक मायक्रोन्युट्रिएंटची बॅग मिळते. सगळे न्यूट्रिएंट्स असतात त्याच्यामध्ये, ते न्यूट्रिएंट्सचे आपण घरी मायक्रोन्युट्रिएंट बनवू शकतो. तर त्या पद्धतीने प्रयत्न करा, एक मायक्रोन्युट्रिएंट 25 किलोची बॅग आणा, 500 लिटर पाणी, आधी 400 लिटर पाणी घ्या, त्याच्यातले प्रत्येक बॅग काढे, मग मॅग्नीज असेल, बोरान असेल, काय झिंक असेल, ते एक एक बॅग बकेटमध्ये डायल्यूट करायची आणि त्या टाकीमध्ये टाकून द्यायचं. आणि त्या टाकी 500 लिटरचे एक 4 बोट सोडून लोड करून घ्यायचे. मग ते द्रावण तुम्ही दिवसातून 3दा ढवळत राहायचं, ढवळत ह्याच्याच राहायचं. ह्याच्यामध्ये प्रत्येक केमिकल किंवा कुठले औषध निघलं ते प्रक्रिया प्रोसेस आहे, ते प्रक्रिया करणं गरजेचं. प्रक्रिया म्हणजे काय आहे, त्याला डायल्यूट करणे. तर डायल्यूट करा आणि तसं मायक्रोन्युट्रिएंट घरी तयार करून ठेवा. जितके दिवस 8 दिवसांनी तुम्ही त्याचा वापर चालू करा आणि उरलेलं जितके दिवस राहील, समजा 6 महिन्यापर्यंत राहू द्या, काय अडचण नाही, परंतु दररोज त्याला दोनदा डायल्यूट करायचा, म्हणजे ते घरच्या घरी मायक्रोन्युट्रिएंट कमी येऊन जाईल. आता हा डोस दिलेला आहे, हे फुलकळी आहे बघा, एक्सलंट फुलकळी चालेल. तुम्हाला एक गेल्या आठवड्यात दाखवलं होते शेंड्यापर्यंत, या भाऊसाहेब जवळ घ्या, शेंड्यापर्यंत फुलकळी एकदम एक्सलंट. सिस्टीम सोडायची नाही. आणि ह्या स्टेजमध्ये ज्याचे प्लॉट आहेत त्यांनी फक्त अनुकरण करायचे, अभ्यास करायचा नाही. अनुकरण करा, अभ्यासाची गरज नाही किंवा ह्याला त्याला विचारण्याची गरज नाही. नमस्कार.